नमस्कार मंडळी, sangita कोठारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज तुम्हाला माहीत आहे की आज आहे महिला दिन. महिला दिन हा सगळ्या महिलांसाठी विशेष आहे, पण आज मला पण कुठेतरी वाटतं की आज महिला दिन असून सुद्धा या महिला सकाळपासून इथे वर्क करतायत, तर ह्यांच्यासाठी महिला दिनाचं महत्त्व काय हे मी त्यांना विचारणार आहे. तर वहिनी, मला तुमचं नाव सांगा बरं काय?
मी मुद्रिका पंडित सोनवणे.
हा, या सोनवणे वहिनी आहेत. तर आज महिला दिनाचं एवढं विशेष महिला काही काही कार्यक्रम वगैरे करतात, तर तुमच्यासाठी आजचं महत्त्व काय?
हा. आजचं महत्व काय, आम्ही आम्हाला कामाला सांगतात, आम्ही कामाला चाललो, आमचं कामच आहे, आम्हाला सुट्टी वगैरे नाही आहे.
तुम्हाला सुट्टी नाही?
नाही, आमची जे सुट्टी जे असेल ना आठवड्याची, ते सुट्टी भेटते आम्हाला.
हा, यांना
अशी सरकारी सुट्टी असेल ते काही भेटत नाही आम्हाला.
सरकारी सुट्टी नाही. आणि या आज सुद्धा बघा स्वच्छतेचं काम करतायत, कारण महिला दिनाचं मी म्हणते ना, आपण एवढे प्रोग्राम्स ठरवतो महिला दिनाचं, इकडे जायचं तिकडे जायचं, हे सेलिब्रेशन करायचं ते सेलिब्रेशन करायचं, पण ह्या सुद्धा महिला आहेत आपल्यासारख्या आणि ह्या आज आज सुद्धा ह्या काम करतायत.
काय
म्हणजे महिला दिनाचं महत्त्व ह्यांना सुद्धा तेवढंच आहे, आपल्याला पण तेवढंच आहे, पण आपली वापरायची पद्धत वेगळी आहे.
पण तेवढं.
तर बघा ह्या ताई इकडे बघा, आता ह्या ह्यांचं स्वच्छतेचं महत्त्व आहे, या स्वच्छता करताय आजच्या दिनी पण, आणि महिला दिन ह्यांच्यासाठी पण मला वाटतं तेवढंच महत्वाचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं बरं, महिला दिनाचा काय फरक पाहिजे तुमच्या आयुष्यात, काय फरक पाहिजे मला सांगा?
फरक म्हणजे आम्हाला सुट्ट्या नसत्या त्याच्या सणासुदीच्या. आम्हाला आठवडी सुट्टी, मला रविवार, ह्यांना गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार अशा समजांना वाटून वाटून सुट्ट्या आहेत.
हा,
एका दिवशी जर सुट्ट्या घेतल्या तर मग घाण होईल, मग कंप्लीट येत्या.
अच्छा, हा,
त्याच्यामुळं समजायला अशा वाटून वाटून सुट्ट्या दिल्या, असं करून की कुठं कंप्लीट आली नाही पाहिजे की इथं कचरा आहे, इथं तिथं कचरा आहे.
अच्छा
ज्याची त्याला वार ठरवून येत. आम्हाला रविवार आहे, मला रविवार आहे, ह्यांना गुरुवार आहे, कोणाला शुक्रवार, कोणाला शनिवार, रविवार, असं एक आहे सुट्टी.
अच्छा, म्हणजे आठवड्यात एक सुट्टी आहे, पण स्पेशली महिला दिन, स्पेशली महिला दिन तर हा महत्वाचा आहे.
सणाच्या नाही.
आणि महिला दिनाच्या दिवशी मला वाटतं ह्यांना पण महिला सा दिन साजरा करायचा कुठेतरी आनंद असावा असं वाटतं ना, की तुम्हाला पण महिला दिन साजरा करावा असं वाटत असेल ना?
हा, महिला नाही नाही नाही, तसं नाही, तसं वाटत की.
मग नंतर भविष्य काळात हा सुद्धा एक विचार करावा की महिला दिन जसं आमच्यासाठी आहे तसं यांच्यासाठी पण असावा, आणि हे स्वच्छ ठेवताय म्हणून आपलं गाव स्वच्छ राहतंय, तर सगळ्या महिलांनी मिळून ह्यांच्यासाठी काहीतरी विचार करावा असं मला वाटतंय. धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म, धन्यवाद धन्यवाद.